वैष्णवीचे सासरचे लोक खालच्या दर्जाची माणसं असतील असं वाटलं नव्हतं. नवऱ्यांनो, कानाखाली मारणं म्हणजे तिचा छळ नसतो. नको त्या व्यक्तीसोबत तिचे मेसेजेस सापडले आणि मोबाईलमधले हे मेसेज मेसेजेस वैष्णवी आणि शशांक हगवणे मधील भांडणाचं कारण होतं. आपली बायको दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत आहे ही गोष्ट आम्ही तिच्या माहेरी म्हणजेच कसपट्यांना सुद्धा सांगितली. माहेरच्या लोकांनी त्यावेळी तिचा फोन देखील जप्त केला. कुठलाही सभ्य नवरा जो असेल त्याला आपल्या बायकोचे असे तिसऱ्या व्यक्तीसोबतचे मेसेज सापडले तर कुठला नवरा शांत बसेल? तो चिडणारच, रागाने एखादी कानाखाली मारणारच. आणि सोळा मे रोजी वैष्णवी घरात एकटीच होती. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. त्यावेळी त्या व्यक्तीचं आणि तिचं काही बोलणं झालं नस असेल, कारण त्या तिसऱ्या व्यक्तीचा अठरा मे रोजी साखरपुडा होता, ज्याच्यासोबत ती बोलायची. आणि सोळा मे रोजी तिने आत्महत्या केली. आणि घरात कोणी नसताना मी एकट्यानेच दरवाजा खोलून तिला या अवस्थेत बघितलं. तिला घाईघाई हॉस्पिटलला नेलं. जरी त्या घराची लेक गेली असली तरी आमच्याही घरातली सून, माझी बायको, माझ्या मुलानं त्याची आई गमावली आहे, याचं आम्हालाही दुःख आहे. परंतु तिने आमच्यामुळे आत्महत्या केली नाही. तिने त्या तिसऱ्या व्यक्तीसाठी आत्महत्या केली. त्याच्यासोबतचे चाट आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याचे पुरावे त्या आरोपी हगवणे कुटुंबाने कोर्टात सादर केले. भर कोर्टामध्ये वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट उचललं गेलं. स्वतःला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जायला ही लोकं तयार आहेत मित्रांनो. आणि हे ऐकून खरंच तळपायाची आग मस्तकात जाते. त्यातली त्यात या हगवण्यांनी जो वकील नेमला तोही बघा कशी त्यांची साईड घेऊन बोलतो आहे. खरं तर असा आरोप कसपटे कुटुंबावर त्यांनी लावला की आम्ही कुठल्याही प्रकारचा हुंडा त्यांच्याकडे मागितला नाही. आमच्याकडे नव्वद लाखाची गाडी आहे, एक कोटीच्या आसपास आमच्याकडे गाड्या आहेत. आम्ही का चाळीस लाखाची गाडी त्यांच्याकडून मागू? आम्ही का एकावन्न तोळे सोने त्यांच्याकडे मागू? आम्ही का चांदीचे भांडे घेऊ? जर आमच्याकडे सगळं आहे तर त्यांनी त्यांच्या मुलीला भेटवस्तू म्हणून हे सगळं दिलं. आम्हाला जर त्यांच्याकडून काही घ्यायचं असतं तर आम्ही वैष्णवीच्या नावावर जी प्रॉपर्टी होती ती त्यांना विकू का दिली असती? आम्ही तिला सही करायला त्यांच्याकडे घेऊन का गेलो असतो? आणि जर दोन वर्षापासून तिच्यावर अत्याचार होत होते, शशांक तिला मारत होता, तर अशी कसपट्यांनी तिनं पोलीस का स्टेशनमध्ये कंप्लेंट का केली नाही? तिच्या आईवडिलांना का सांगितलं नव्हतं ती खुश नव्हती? आम्हाला बाळ झालं होतं, मग अचानक तिने असं का पाऊल उचललं? पोलिसांनी त्याचा तपास करायला हवा. त्या तिसऱ्या व्यक्तीची चौकशी करायला हवी. पाईपने मारणे म्हणजेही छळ नसतो. शरीरावर जरी ती ज तीस जखमा असल्या तरी ज्यावेळी आत्महत्या केली त्यावेळीच्या त्या नव्हत्या. त्या किरकोळ जखमा तिच्या अंगावर होत्या आणि आमच्याच आरोपी हगवणे कुटुंबाच्या सदस्यांनी तिला मारलं त्याच्याच या जखमा होत्या हे अजून सिद्ध झालं नाही. तिला कोणी मारलं असेल ते माहीत नाही. त्यामुळे एकाच बाजूनं तुम्ही ऐकून घेऊ नका. हगवणे कुटुंबाचे सुद्धा ऐका. त्यातली त्यात दोन स्त्रिया गजाआड आहेत आणि जे दोन आरोपी सासरा आणि दीर फरार होते ते फरारच नव्हते म्हणे. मित्रांनो, हगवण्यांचा वकील असा बोलूच शक कसा शकतो? खरं तर वाटेल के ते आरोप वैष्णवीच्या चारित्र्यावर यांनी लावले. आत्महत्या करण्याची तिने पहिल्यापासूनच सवय होती म्हणे. एकदा तिने पॉयझन खाल्लं. तिला एकदा गाडीतून उडी टाकण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित हा वकील विसरला. तिनं पॉयझन यासाठी खाल्लं होतं की तिच्या नवऱ्यानं तिला तिच्या पोटातील बाळाला माझं बाळ नाही असं म्हटलं होतं. तेव्हा तिच्या चारित्र्यावर त्यानं संशय घेतला होता आणि म्हणूनच वैन वैष्णवी नैराश्यात गेली. शशांक आपल्या चारित्र्यावर संशय घेत आहे, आपल्या बाळाला त्याचं नाव द्यायलाही तयार नाही, म्हणूनच तिने पॉयझन खाल्लं होतं. पण त्यातून देवानं तिला वाचवलं आणि त्यामुळेच तेव्हा शशांक वाचला. दुसऱ्यांदा गाडीतून उडी टाकण्याचा प्रयत्न तेव्हा केला होता जेव्हा नंदेनं आणि सासूनं तिला मारलं होतं आणि बळजबरीनं तिला तिच्या आईबाबांकडे घेऊन चालले होते आणि नणंद तिच्या तोंडावर थुंकली होती. म्हणून जीवाचा कंटाळा आल्यामुळे आपल्यामुळे आईवडिलांना त्रास होऊ नये म्हणून ती म्हणाली की ठीक आहे, द्या मला त्रास, मी गाडीतून नदीत उडी टाकते आणि माझा जीव देते, म्हणजे तरी तुम्ही समाधान होई तुम्हाला समाधान भेटेल. परंतु या लोकांनी तिला असं करू दिले नाही, माहेरी नेऊन घातलं आणि तेव्हाही मुलीची बाजू समजून वैष्णवीच्या वडिलांनी या लोकांची माफी मागितली. त्या मुलीकडून काही चुकलं असेल तर तिला माफ करा म्हणाले. बाळ झाल्यानंतरही वैष्णवीच्या माहेरच्या लोकांनी वैष्णवीला तिच्या बाळाचा खर्च केला नाही. त्यांनी हुंडा मागितला म्हणूनच वैष्णवीच्या आईवडिलांनी त्यांना हुंडा दिला. त्यासाठी वैष्णवीच्या आईवडिलांना कर्ज उचलावं लागलं आणि त्यांनी मुलीसाठी ते उचललं. आता हगवण्यांचं कुटुंब डायरेक्ट कसपटे कुटुंबावर आरोप करतंय की आम्ही त्यांच्याकडे हुंडाच मागितला नाही, त्यांनी स्वखुशीने आम्हाला दिला. आणि जर या लोकांचा वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय होता, आधीपासूनच संशय होता, तर यांनी वैष्णवीला घरात का ठेवलं होतं? तिच्या बापाकडे कुठल्या तोंडाने दोन कोटी रुपये लोक मागायला गेले होते? म्हणजे वैष्णवी कधीही कशीही असली तरी त्यांना ती हवी होती का सोन्याची अंडी देणारी कोंबडी त्यांना सापडली होती? जर खरंच असं तिचं असं काही असतं तर ह्या हगवणे कुटुंबाने तिला आधीच सोडलं असतं. आणि त्यांचा वकील म्हणतोय की त्यांना संसार वाचवायचा होता म्हणून त्यांनी आवाज उठवला नाही. लोकांच्या ले लोकाच्या लेकराला या लोकांनी मार मार मारलं, तो छळ नाही. वरून म्हणताय जर तुमच्याकडे इतका सारा पैसा होता, महागड्या गाड्या होत्या.
कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी होती, मग वैष्णवीच्या घरी पैसे का मागितले? महागड्या गाडींची माग का केली? वारंवार महागडा मोबाईल, महागडे घड्याळ का मागितले? माहेरच्यांकडून मागायला लावलं तर जर तुमच्याकडे इतकं सारं होतं तर मग वैष्णवीला माहेरच्या लोकांपुढे हात पसरायला लावले का? तिचा छळ केला. अंगावर एकही जागा अशी नव्हती की जिथे तिला मारलं गेलं नव्हतं. मग तरी तो तिचा केलेला छळ नव्हता का? नवऱ्याला लायसन दिलं आहे का बायकोला मारायचं? बायको त्याची प्रॉपर्टी असते का? आणि जरी तिसऱ्या व्यक्तीसोबत काही संबंध असला त्याच्यासाठी ती जीव का देणार? तिचा नवरा होता, तिला एक मूल झालं होतं, तरी ती असं पाऊल का उचलेल? या लोकांनी आधी सगळं प्लॅन करून ठेवलं होतं. कारण आजकाल व्हॉट्सअपवर चॅट देखील डुप्लिकेट बनवता येते. ती व्यक्ती बोलली नसेल तरीही ए आय वापरून तिच्यावर आरोप केले जातात. या लोकांना वैष्णवी नकोच होती. त्यांना फक्त तिच्या बापाचा पैसा हवा होता. शशांक आणि वैष्णवीनं प्रेमविवाह केला होता, पण फक्त वैष्णवी त्याच्यावर प्रेम करत होती. शशांक मात्र तिच्यावर प्रेम करत नव्हता. प्रेम करत नव्हता का? मग प्रेम करत नव्हता तर त्यानं लग्न फक्त पैशांसाठीच केलं असं म्हणायचं म्हणायला लागेल. आणि एका सेकंदासाठीही त्याने तिच्यावर खरं प्रेम केलं असतं तर कोर्टात त्यानं बायकोच्या चारित्र्यावर संशय घेतलाच नसता. आपल्याच बायकोचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला नसता. इतकं सगळं होऊन देखील वैष्णवीचे आईवडील तिच्यासोबत आहेत. आमच्या मुलीवर आमचा पूर्ण विश्वास आहे असं म्हणत आहेत. कुठल्याही प्रकारचा आरोप या लोकांनी तिच्यावर केला नव्हता आणि आम्ही कोणताही मोबाईल तिच्याकडून घेतला नव्हता. वरून आम्ही तिला देत होतो, तिच्याकडून घेत नव्हतो. आमची मुलगी चरित्रहीन आहे नाही. तिला बदनाम करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. हे सगळं बोलताना तिच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी होतं. कारण मुलगी तर गेली, पण हे लोक तिचं नाव देखील खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु गुन्हेगार आपल्याला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि त्यांची साथ देणारे वकील स्वतः जिंकण्यासाठी, आरोप्यांना वाचवण्यासाठी कुठल्याही लेव्हलपर्यंत जाऊन खोटं बोलू शकतात. खोटं बोलणारे वकील, गुन्हेगारांना वाचवणारे वकील यांच्यावर बार असोसिएशनने काहीतरी कारवाई करायला हवी. म्हणजे परत हे खोटं बोलण्याची हिंमत करणार नाहीत. कुणाच्या मुलीवर असे वाईट वाईट आरोप लावणार नाही. स्वतःच्या मुलीला त्या जागेवर ठेवून बघावं आणि नंतरच बोलावं की त्या बापानं त्या बापाचं मन आता काय म्हणत असेल. ज्यांच्या मुलीवर तुम्ही चरित्रहीन असल्याचा आरोप केला, काल हगवण्यांच्या वकिलांनी ज्या जे वक्तव्य केलं ते अतिशय वाईट होतं. ऐकून खूप दुःख झालं की आजही मुलींची चुकी नसताना.
गुन्हेगारांना वाचवण्यासाठी मुलींच्या चारित्र्यावर बोटं उचललं जातं, तिलाच बदनाम केलं जात. परंतु वैष्णवीला कोणत्याही परिस्थितीत न्याय मिळायलाच हवा आणि गुन्हेगारांना शिक्षा. बाकी हगवणेंचा वकील जे काही बोलत आहे, जे काही आरोप त्या त्यांनी वैष्णवीवर केले आहेत, नवऱ्यांना मारणं म्हणजे छळ नसतो का? वकिलांनी यांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्या आहेत त्याच्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ इच्छिता? हगवण्यांचा वकील जे बोलतोय ते तुम्हाला योग्य वाटतं का? वैष्णवीला आता न्याय मिळावा असं वाटत असेल तर आपला आवाज उठवा, तिला न्याय मिळवून द्या. प्रकरण दारू दाबून आरोप्यांना मोकळं सोडू नका, नाहीतर परत एक वैष्णवी या सगळ्यांना बळी पडू शकते. धन्यवाद.